नमस्कार. आज अ, आपण अ, झरी जामणी तालुक्यामध्ये आ- आहे सगळेजण. सामाजिक अंकेक्षण करताना झरी जामणी तालुक्यामध्ये अ, एक सामाजिक कार्यकर्ते अतिशय अ, अ, त्या ठिकाणी मनरेगाचे ते राज्य प्रचारक आहेत. ॲक्च्युली आदरणीय नंदकुमार साहेब अ, दोन दिवसाआधी या तालुक्यामध्ये येऊन गेले, तर सरांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणारे या तालुक्यामधील जे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, अ, जे मनरेगामध्ये व पेसा ॲक्टमध्ये मोठ्या प्रमाणात या तालुक्यामध्ये काम करतात, या गावातल्या चोपन्नही ग्रामपंचायतीमध्ये अ, अख्खं गाव ज्यांना ओळखते असे इरफान शेख आज आपल्या या ठिकाणी सोबत आहेत.
हां, पाच मिनिटांनी फोन करतो मी.
आपण अ, इरफान भाऊकडूनच आपण जाणून घेऊ की मनरेगा या तालुक्यामध्ये कशा प्रकारे रन करते ते.
सर्वात पहिल्यांदा नमस्कार. माझं नाव इरफान शेख आहे. सरांनी परिचय दिलेला आहे. जर आपण मनरेगाचा विचार जर केला तर मनरेगा हा कायदा अतिशय अ, मौल्यवान, प्रत्येकाला रोजगार उपलब्ध करून देणारा, भूकबळीतून प्रश्न काढणारा जो कायदा आहे, अतिशय मौल्यवान कायद्यातली अंमलबजावणी अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकार आणि राज्य सरकार, केंद्र सरकार हे दोन्ही मिळून यंत्रणेतून हे राबवत आहे.
जरा आवाज स्पीड.
जसं मी या झरी जामणीचा जर विचार केला तर झरी जामणी महाराष्ट्रातून अतिशय छोटं आणि अतिशय लहान असलेला तालुका, आदिवासी भूगोल तालुका. आणि या तालुक्याचा जर विचार केला तर इथं वि भिन्न भिन्न भाषीय लोकं आहेत. कोलामी, गोंड आणि तेलुगू पट्टा काही लागल्यामुळं तेलुगू भाषिक पण लोकं आहेत. पण इथल्या लोकांचा रोजगारासाठी स्थलांतराचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात होतं. अवेअरनेसचा भाग वाढलं, मनरेगा समजलं, त्याच्यापासून लोकांचं आज जर आपण ई मस्टरच्या माध्यमातून बघितलं तर अवेअरनेस माध्यमातून खूप मोठ्या पद्धतीनं लोकांना रोजगार उपलब्ध होऊन राहिलं. या रोजगाराचं खरंच या कायद्यामुळं फायदे ठरलं. आज मला गेल्या पंधरा दिवसापासून जी टीम आलेली आहे सोशल ऑडिटसाठी, अतिशय उत्कृष्ट रीतीने टीम वर्क दिसत आहेत. या टीम वर्कमधून निमा सोशलच नाही तर सामाजिक अंकन म्हणजे समाजामध्ये प्रत्येक कुटुंबांना ऑडिट करत असताना इथं या तालुक्यात सर्वात उत्कृष्ट विहिरी झालेल्या आहे, ज्या विहिरीच्या माध्यमातून त्यांचं आर्थिक उन्न उन्न उत्पन्न वाढलं. आज आज आर्थिक उत्पन्न वाढलं आणि ॲक्सेप्ट घरातलं कुटुंबातली गरजा पूर्ण होऊन राहिले. त्या सर्वात महत्त्वाचं हे बघून बा इतर लोकांना पण इच्छा होती, सोशल ऑडिटरला प्रश्न प हे होऊन राहिले की आम्हाला पण विहिरी द्या. हे खूप अतिशय चांगलं इफेक्ट सोशल ऑडिटच्या माध्यमातून जाणवत आहे. महिलांच्या सभा होऊन राहिल्या प्रत्येक गावातून. आता मी परिचित असल्यानंतर प्रत्येक गावातून फोन येतात, खूप चांगली टीम पाठवले, खूप चांगलं तुमचं कॉर्नर बैठक आणि महिलांची सभा, पुरुषांची सभा माध्यमातून तुम्ही जे करत आहात अतिशय चांगलं आहे. आणि इथली यंत्रणा इथले ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर, इथले तहसीलदार, इथल्या कलेक्टर साहेबांचं, जिल्ह्यातील सर्वांचं मनरेगाला घेऊन खूप चांगलं काम आहे. तसेच माझे मनरेगाशी जे नातं आहे म्हणजे मनरेगाचे महासंचालक आहे नंदकुमार साहेबांसोबत गेल्या मी पंचवीस वर्षापासून काम करतो. त्यांना अतिशय जवळून पाहिलं, कारण आज गेल्या चौदा आणि सोळा तारखेच्या दरम्यान तीन दिवसाचं यवतमाळ जिल्हा जो दौरा होता ते फक्त माझ्या म्हणण्यानुसार त्यांनी दौरा काढला. बांबू लागवड आणि समृद्ध होण्यासाठी काय काम करता येईल बा, आपण लखपती कुटुंब कसं निर्माण करता येईल, लखपती कुटुंबासाठी आपली काय कल्पना असायला पाहिजे. त्यांनी अतिशय चांगलं मौल्यवान आमच्या इथल्या चारही तालुक्यातील सरपंच, रोजगार सेवक आणि इतर एन जी ओ आणि सामाजिक कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि त्या चर्चेच्या माध्यमातून लखपती होण्यासाठी आपल्याला काय करता येईल पुढील पावलासाठी आम्ही सतत सक्रिय काम करत आहेत. आणि सोशल ऑडिटर तुमच्या टीमच्या वतीनं जी आम्हाला लखपती होण्यासाठी कशा पद्धतीने प्रेरणा मिळाली हे तुमच्या टीमकडून आम्हाला लक्षात आलं आणि या टीमचं पण मी खूप खूप धन्यवाद. आमच्या इथले काही पी टी ओ खारकर साहेब आहे, रोजगार सेवक चेन्नावार साहेब आहे, माझ्या स्वतःच्या गावाचे दिग्रस मी गावाचा रहिवासी आहे, आमचे विठ्ठल येन्नावार काकाजी म्हणतो आम्ही त्यांना, अतिशय चांगलं काम करतात. स्थलांतर कुटुंब आज बऱ्याच थांबलेले आहेत. आज विचार जर केला तर आदिवासी दारिद्र्यातले कुटुंब असणारे लोक आज त्यांचं स्ट्रेंथ वाढलं, शिक्षणाचं एक हे वाढलं. अतिशय मनरेगामुळे एक चांगलं रोजगाराची उपलब्धी निर्माण झाली आणि चांगलं अवेअरनेस वाढलं.
अ, इरफान भाऊ, आता म- मला या ठिकाणी एक प्रश्न विचारायचा आहे की पेसा ॲक्टमध्ये पण आता या तालुक्यांमध्ये जसं की नंदकुमार साहेबांनी आता आदेश काढले की पेसावर जास्त जोर द्या म्हणून, आताच परवाच्या बातम्या वाचल्या पेपरच्या, तर पेसा ॲक्ट आणि मनरेगाची सांगड कशी घालता येईल यावर आता भविष्यामध्ये अ, जर तुम्ही आणखीन त्याच्यामध्ये संशोधन करून जर मनरेगामध्ये जर काही गोष्टीच्या प्रोव्हिजन्स करता आल्या, काही इन्व्हॉल्व करता आल्या, तर खरोखर या भागाला, या भागाच नव्हे तर धारणी चिखलदरा जे काही आदिवासी पट्टे आहेत, ज्या ज्या ठिकाणी पेसा ॲक्ट लागू आहे त्या त्या जिल्ह्यांना याचा नक्की फायदा होईल. तुमचं काम खूप मोठं आहे. ज्या अर्थी एवढे जी आर पण निघाला, एक परिपत्रक पण काढलं की पेसा ॲक्टच्या संदर्भातल्या तात्काळ ह्या सगळ्या बाबी लागू करा म्हणून, तर तुमचं खरं.